काय त्रास होतो तुम्हाला?
कंबर दुखत.
हां?
कंबर दुखत.
कंबर दुखतं, शिटाजवळ दुखतं, इथं मांडीला कुठं दुखतं?
हो,
तिथं दुखतं.
ह्या अंगास त्या अंगावर व्हायचं म्हणलं तर चमकत नाही का, चकत.
हां.
ह्या अंगास त्या अंगावर जर रातची व्हायचं म्हणलं ना, तर असं ठकून व्हावं लागत इथं हे हे लय दुखतं.
आणि चालताना काय त्रास होतो?
चालताना बी लय कंबर दुखत, असं अंग आवळूनच चालावं लागत, मोकळं तर चालताच येत नाही.
किती दिवस झाले हा त्रास?
हे असं म्हणजे जवळजवळ 5-6 महिन्यापासून.
5-6 महिने.
हम्म.
डॉक्टरकडे दाखवलं होतं?
हा, दाखवलं डॉक्टर.
काय म्हणे डॉक्टर?
ते म्हणले मणक्यात गॅप आहे म्हणले.
मणक्यात गॅप आहे?
हा.
मग काही रिपोर्ट काढले का तुम्ही?
मग ते काय मणक्यात गॅप म्हणजे गोळ्या औषध दिले, पण मग मी नाही गेलो परत त्याच्यावर. मग काय म्हणलं ते गॅप म्हणलं काय करावं, मग ते म्हणलं काय करायचं, म्हणलं त्याला ऑपरेशन काय करू, म्हणलं ऑपरेशन नाही करायचं आपल्याला.
वय किती तुमचं? डॉक्टर बोलले होते का ऑपरेशन करा?
हा, मग म्हणले मग डॉक्टर म्हणला नाही तर मग चलून दे असं, नाही तर मग ऑपरेशन करावं लागेल. मी म्हणलं ऑपरेशन नको करू मला.
बरं, वय किती तुमचं?
55.
55. चालताना काय त्रास होतो? जिना चढताना काय त्रास होतो?
पण दुखत नाही, कंबर दुखत.
मला दाखवा चालून कसं होतं. मांडी घालता येते का?
हा, मांडी घालते.
बरं, टाइम संडासला बसता येतं?
नाही बसते.
किती बसता येतं मला बघू द्या.
खाली रग लागत अशी इथं लई.
हां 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 बरं, राहू दे, धरून बसले का? राहू दे.
हा, तसं इथं.
मग संडास कशी करता तुम्ही?
मी असं दगड मांडलेला आहे संडासला.
हां.
आणि ह्या याच्यावर अशी एकटी टिकीतून ह्यो पाय लांबून देतो.
अच्छा.
हा, मग काय.
मग असं किती दिवसापासून चाललंय?
हे असं 5-6 महिन्यापासून चालतं.
बरं, मला चालून दाखवा पायऱ्या. असंच लंगडं चालता का तुम्ही?
हा.
बरं, धरून चढत असेल तर धरून चढा तात्या.
हा, नाही, तसं काही नाही.
हां, बरं बरं, चला.
हा, हा, हा. नाही, तिकडून नाही आलो मी.
या खाली.
मध्ये मध्ये फाटा पडलेला आहे रांजणगाव.
खाली या.
गावाकडे जायचं मग.
मग असेच जिने चढायचं ना असंच उतरायचं का?
हा, सरळ नाही चालता येत.
सरळ नाही चालताय?
नाही नाही.
चला काय बर, त्याच्या आधी काही चमक टिच बिच?
हा.
चमक टिच भरत भरायचं का पहिले 6 महिने आधी?
हा, तसं असं उली उली दुखायचं तसं, पण 6 महिन्यापासून जे दुखतंय.
कुठले तुम्ही?
हिवरा पिंपरखेड, कडा आष्टी. दहा दहा नगरच्या खाली 50 किलोमीटर आहे.
कडा आष्टी. नगरच्या खाली 50 किलोमीटर.
हा. जामखेडच्या वरलाकडे.
किती वाजता निघाले होते?
सकाळी 10ला निघालो होतो.
10ला निघाले.
हम्म.
बरं, ठीक आहे. आता किती वाजले?
आता 3 वाजले.
3 वाजले.
हा हा, 3च वाजले. हा, का 3.
3 वाजून 18 मिनिटं.
हा हा.
ठीक आहे, करायची सुरुवात?
हा.
चालेल.